येते ती देखील आपण बघूयात. ती म्हणजे पाकच्या नापाक हरकतींवर इस्रोची करडी नजर आहे. इस्रोच्या दहा उपग्रहांचा चोवीस तास वॉच आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर नारायणन यांनी आता ही माहिती दिलेली आहे. एकंदरीत आपण बघतोय आता इस्रोच्या दहा उपग्रहांचा चोवीस तास वॉच जो आहे तो पाकिस्तानच्या नापाक हरकतींवरती असणार आहे. थेट आपण बघतोय इस्रोने करडी नजर ठेवलेली आहे, त्यामुळे आता पाकिस्तान कुठलीही कुरघोडी करू शकणार नाही आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता थेट अंतराळातून या संदर्भात सविस्तर माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. पाकिस्तानवर इस्रोची नजर असेल. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊयात. विशाल, आपण बघतोय थेट इस्रो आता सर्व पाकिस्तानच्या हालचालींवरती लक्ष ठेवून आहे, या संदर्भात काय अपडेट?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इस्रोने आता इस्रो देखील ह्या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरमध्ये जे आहे ते उतरल्याचं आपल्याला दिसून येतंय. दहा उपग्रहाच्या माध्यमातून पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालीवरती नजर ठेवली जाणार असल्याची माहिती जी आहे ती इस्रोचे चेअरमॅन डॉक्टर व्ही नारायण यांनी काल इम्फाळमध्ये एका कार्यक्रमामध्ये आपल्याला दिल्याचं कळतंय. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं भारत ॲक्टिव्ह मोडवरती गेलेला आहे, पाकिस्तानच्या प्रत्येक कुरापती ज्या आहेत त्या उद्ध्वस्त करताना आपल्याला दिसून येतोय. त्याचंच पुढचं पाऊल हे म्हणावं लागेल की आता अंतराळातून सुद्धा पाकिस्तानच्या प्रत्येक हालचाली ज्या आहेत त्या टिपल्या जात आहेत.
निश्चितच धन्यवाद विशाल दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर दहा उपग्रह चोवीस तास पाकिस्तानच्या कुरापतींवरती आता लक्ष ठेवून असणार आहे आणि निश्चितच ही बाब जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आतापर्यंत जल, थल आणि आकाश या तिन्ही दलांकडून ऑपरेशन सिंदूर राबवलं जात होतं आणि आता इस्रो सुद्धा या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरचा एक महत्त्वाचा भाग बनली आहे.